पाहू शकता तुम्ही, ॲरनच्या स्कूलजवळ आलेलो आहे आणि त्याला लेट झालेला आहे. आणि मॅडम आहेत. ॲरन ऐकत नाही. चल बाय बाय. तू जायचंच नव्हता स्कूलमध्ये का पप्पा करता मी पण आज शर्तीनं येणार आहे. मी बोललो जाऊ आपण शाळेतनं आल्यावर. हे बघा स्कूल त्याचा. तर आता मी निघतोय, आपले गोट्यावर चालले आता जागवारचे, कारण का बैलाला एकदम आंघोळ बिंघोळ घालायला लागेल. तुम्हाला ब्लॉकमध्ये दाखवतो मी. पहिले मी बैल काय करतो तो बघतो आता. पहिले पाहत राहा व्हिडिओ तुम्ही. तर मी आताच वाड्यावर आले आणि बापूनी बैल काढलेला आहे गोट्यातनं, कारण गोटा साफ करायचा सकाळी वेळ असते. हे बघू शकता तुम्ही. आणि आज अड्डा आहे आमच्या गावातच हरिग्रामला. त्या दिवस शर्ती कॅन्सल झालेल्या होत्या, कारण का अड्डा आहे. तर आज गावातच एंट्री होणार त्याची. मोठा धमाका करू. बघा, एकदम शांत राहिले. तुम्हाला आज अड्ड्यात बघायला भेटेल मित्रांनो जागवार, कारण का आज मी इथं जरा व्हिडिओ बनवून अड्ड्यात मित्रांनो पाहू शकता जागवार आलेला आहे अड्ड्यात. मागच्या अड्ड्याला मागे गेलेला, अड्डा कॅन्सल झाला होता म्हणून. पाहू शकता तुम्ही. तुम्हाला सकाळीच बोलेल का आज अड्ड्यात बैल जाणार 100%. पाहू शकता मित्रांनो जागवार बघा किती जोशमध्ये आज. मित्रांनो पाहू शकता तुम्ही, बैल एवढे आलेत का इथं. याचं नाव काय आहे या बैलाचा? सोन्या नाव आहे. आणि आज जागवार सोबत पाळणार आहे. आणि मागं पब्लिक फुले. हे पाठीराखे आहेत बैलाचे. प्रत्येक अड्ड्याला ना सांगताना हजेरी लावतात. आणि स्पॉन्सर आहेत दोन. गाड्या बघू शकतात. आज 100% आज 100 तरी गाड्या झाल्याच पाहिजेत. तुम्हाला दाखवते अजून. फुल पब्लिक आहे. गाड्या बघा किती आहेत.
विठ्ठल आले घे.
विठ्ठल सुद्धा आहे. आज अड्ड्यात म्हणजे जोरात आगमन केलेलं आहे. बघा, बरेच दिवसांना बैल आलेला आहे अड्ड्यात विठ्ठल. आणि तो हरिग्राम एक टायमाला त्यांनी गाजवलेला आहे. आज पण एंट्री आहे त्याची. आज कोण पायरा आहे तो माहीत नाही आपल्याला, थोड्याच वेळेत दिसेल आपल्याला.
बकरी आले थांब जरा साईड. बकरी गाडी.
मित्रांनो बघा, बैल म्हणजे तसं काही यात्राच भरली इथे, एवढी बैल आलेली आहे. आज जंक्शन जोरान अड्डा होणार आहे. तुम्हाला नंतर दाखवते गाड्या चालू झाल्यावर. पाहू शकता, त्या दिवस तुम्हाला मुलाखतमध्ये सांगितलं होतं हा गरुडा आहे आणि मालक आहेत. गाडी जमलेली आहे त्यांची, पहिलीच गाडी त्यांची जमलेली आहे.
पहिलीच गाडी जमतो आमच्या.
आणि धमाका, हे धमाकावाला कालजी बघा, गाडी पहिलीच जमलेली आहे. तुम्हाला दाखवते शरद सुट्ट्याने. पाहू शकता तुम्ही, सक्षम पाटील यांचा बैल आणलेला नाही, तर एक हप्त्यानंतर बैल निघणार आहे. कालजी आणि गरुडा चाललेली आहे गाडी. आणि आज बोलतात परत पाटील का मोठा धमाका, तर समजेलच आम्हाला.
बैलाची चाल बघा कशी आमचे आज पॉवरफुल.
आज जरा फ्रेश आहेत बैल.
फ्रेश मध्ये देश दाखवतील ते.
डावी गाडी पुरे झाली, कवर झाली, कवर झाली.
हा इकडचा स्पीड आहे.
मित्रांनो पाहू शकता तुम्ही, दुंद्रा वर्सेस आकुर्ली ही गाडी जमलेली आहे आणि बॅनरवर गाडी जमलेली आहे. आणि पाहू शकता तुम्ही, उजवीला गाडी आहे ती दुंद्र्याची गाडी आहे आणि डावीला अकोलीची गाडी आहे. बघा गाडी सुटलेली आहे. अकोलीची गाडी जर पुरी गेलेली आहे. पब्लिक बघा. परशुराम माली सुट्टी मेकर आहेत हे बा. मित्रांनो गावातलीच गाडी, छोटी छोटी वासरं काय एन्जॉय करतात, फुल पब्लिक मचवले. आणि बघा हे बघ, यो मालक आहे या बैलांचा.
मित्रांनो, पाहू शकता हर्षद नाईक बामणडोंगरी यांची गाडी डावी साईडला. मित्र आहे माझा खास. प्रत्येक अड्ड्यात या हरिग्रामच्या अड्ड्यात आल्यावर गुलालच घेऊन जातं, तुम्ही पाहू शकता. आणि विरुद्ध गाडी कुठली ती माहीत नाही आपल्याला, पण लय वासरं धमाका घातलाय. आताच नवीन वासरं आणलेले आहे ते पाहू शकता तुम्ही. पाहू शकता बघा, प्रत्येक अड्ड्यात गुलाल येणारे हर्षद नाईक बामणडोंगरी चा नादच ना करायचा. बघा हा मित्र आहे, लय मेहनती पोरगा आहे आणि पाठी राखी त्याची. मित्रांनो, पाहू शकता हे रिडगर आहेत, यांचा नादच ना करायचा. प्रत्येक अड्ड्यात गुलाल घेऊन जातात आणि हरिग्रामच्या अड्ड्यात आवरीने येतात ते. पाहू शकता, आता तुम्हाला गाडी दाखवतो मी. मित्रांनो, पाहू शकता तुम्ही हरिग्रामच्या अड्ड्यात पब्लिक बघा, फुल फायर, ऐकत नाही. बघा लोकेशन किती खर्च केले असेल अड्ड्यासाठी, फुल मेहनत. बैल गाड्या म्हणजे 100 तरी गाड्या 100% होतील आज. पालगाव डबल बॉल, ए पालगाव डबल बॉल. सिंगल पॅरा आहे. उजवी गाडी गेलेली पुरं. मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, हे आमच्या गावचा वाघ आहे, वाघ बघा, वाघ पॅन्ट घालायला लागला.
तो आता आता जे जे फोन आता येऊ तुला फोन, त्याचा फोन तेव्हा फोन असेल ना, तुला डायरेक्ट सांगणार होतो तुला. आता बोल बरोबर आहे, असं काय बोलतोय?
बघा गावातली जोडी आहे उजवी. सुट्टी मेकर राजू डांगे, सुट्टी मेकर राजू डांगे बघा चाललेले आहेत मित्रांनो, पाहू शकता.
तो तवाच बोलला तो तवा.
बैलांत पाहू शकता तुम्ही, देवीची पारची गाडी आहे डाव्या साईडला आणि उजव्या साईडला आहे.
काल कारा झाला, तुला बोललो काल कारा झाला.
देवीची गाडी. साहेबा. मित्रांनो, पाहू शकताय तो दा तीच दहशत घेऊन चाललेली आहे मुलं आणि आमची गाडी पण जमलेली आहे. ए, गाडी कुठली आहे आपल्याला जोर? सकाळ धरून हीच अपेक्षा बघू तुम्ही गाडी जमायची, गाडी काय जमत ना. आता गाडी जमलेली आहे मित्रांनो, पाहू शकता जागवार. मित्रांनो, गाडी जमलेली आहे आमची. कोण आहे आपल्याला जोर? शुकरची गाडी आहे. आणि आज बघा काहीच करत नाही, कारण का भूषण आहे ना, भूषण असल्यामुळे काय बैल मारत नाही. भूषण नसलं तर आम्हाला दाखवलं असतं बैलांनी काय. थोडे वेळ तुम्हाला.
बोल. हा. नाही.
बादशाह बादशाह.